दादा, आम्ही ही जी शेती आहे ती SRT पद्धतीने केलेली आहे. आमच्या घरी कसं आहे ना, शेती आहे पण शेती करायला पुरेसे मनुष्यबळ नाही. सुरुवातीला म्हणजे मजूर संख्या पण भरपूर लागत होती आणि SRT पद्धतीने जर केलं तर तो गाळ टिकून राहतो आणि शेतातले जो कस राहतो तो पण टिकून राहतो.
ताई नमस्कार,
नमस्कार,
आपली ओळख सांगा.
माझं नाव रुपाली नितेश गावित, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
ताई, हे जे शेती आहे ही तुम्ही कोणत्या पद्धतीने केलेली आहे त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
दादा, आम्ही ही जी शेती आहे ती SRT पद्धतीने केलेली आहे. आमच्या घरी कसं आहे ना, शेती आहे पण शेती करायला पुरेसे मनुष्यबळ नाही. मग आम्हाला SRTची थोडीशी माहिती भेटली. आमच्या गावात जे सुरुवातीला बाळू चौधरी म्हणून एक रिटायर सर आहेत, त्यांच्या घरी सुरुवातीला SRT पद्धतीने शेती केली गेली आणि मग आम्ही पण त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि ही SRT पद्धतीने शेती केली.
बरोबर. आणि याच्या अगोदर जी तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होता त्याच्यातील कष्ट आणि याच्यातील कष्टामध्ये थोडंसं विश्लेषण सांगू शकाल का?
हो, नक्कीच. अगोदर कसं आहे, जी आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, सुरुवातीला म्हणजे मजूर संख्या पण भरपूर लागत होती. म्हणजे रोप काढायला म्हणा, नंतर रोप लावायला म्हणा, ह्यासाठी खूप मजूर संख्या लागत होती. पण हे जे SRT पद्धतीने जेव्हा आम्ही शेतीला सुरुवात केली तेव्हा काय एकदाच नांगरणी वगैरे करून झाले की वाफे तयार करून घेतले का बस, बी पेरून दिलं का झालं.
आणि जे तणनाशक वगैरे फवारणी, जे गवताचं नियोजन ते कसं करतात तुम्ही?
हां, त्याची माहिती आम्ही घेतली आणि वेळोवेळी तणनाशक वगैरे मारत गेलो.
म्हणजे बेनणीची गरज पडली नाही, निंदायची वगैरे गरज पडली नाही आणि याच्यामध्ये काही लावणीची गरज पडली नाही, ट्रॅक्टर नको, काहीच नको.
नाही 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 नाही, लावण्याची गरज पडली नाही. नाही नाही.
तर मग ही शेती तुम्ही करून आनंदी आहात का?
हो हो, नक्कीच आनंदी आहोत.
आणि तुमच्या अनुभवावरून, ह्या शेतीच्या अनुभवावरून तुम्ही आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकाल?
मी आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छिते किंवा सांगू शकेन की आपण जी पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो ते चिखल वगैरे करताना पाऊस खूप आल्यावर जो गाळ राहायचा तो वाहून जात होता. म्हणजे आपल्या शेतीतली एकंदरीत जी चांगलं पीक येण्याची जी क्षमता होती मातीत, ह्या शेतामध्ये, ती एकंदरीत ते पावसाच्या याच्याने वाहून जात होती. पण SRT पद्धतीने जेव्हा आपण शेती करतो तेव्हा त्याचे ते वाफे तयार केले जातात, तिथे चिखल वगैरे आपण करत नाही. आणि चिखल वगैरे न केल्यामुळे कितीही पाऊस पडला तरी आपल्या त्या शेतातले जो कस राहतो, जो गाळ राहतो तो वाहून जात नाही आणि ते त्या वाफ्यांमध्येच राहतो. त्याच्यामुळे मग पीक पण चांगलं येतं.
पीक जोमात येते.
हां, जोमात येतं. आणि दरवर्षी चिखल करून करून आपण तो गाळ पाण्याने वाहून जातो, त्याच्यामुळे त्या शेतातला जो कस राहतो तोही कमी होऊन जातो. आणि SRT पद्धतीने जर केला तर तो गाळ टिकून राहतो आणि शेतातले जो कस राहतो तो पण टिकून राहतो.
म्हणजे या सर्व याच्यावरून असं तुमच्या बोलण्यातून कळालं की आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी SRT शेतीकडे वळावं.
वळायला पाहिजे. हो ना.